शाळेच्या डब्यामध्ये देण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी मुलांना देण्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी झटपट बनणाऱ्या गव्हाच्या पिठापासून आज आपण दोन नाश्त्याचे पदार्थ बनवलेले आहेत. अगदी झटपट बनतात, यात इनो, सोडा किंवा दही घालायची गरज नाही आहे. चला तर पाहूया. एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात अर्धी वाटी रवा किंवा 2-3 चमचे घातलं तरी चालेल. थोडंसं तिखट मीठ, हळद आणि अर्धा चमचा मी गरम मसाला टाकला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि कुठल्याही फळभाज्या घाला. मी आता गाजर, शिमला मिरची, कांदा आणि कांदापात बारीक कट करून घातली आहे. थोडं थोडं करत आपल्याला पाणी घालायचं आहे, खूप पातळ नाही करायचं, जसं आपण धिरड्याला करतो त्याप्रकारे पीठ नाही ठेवायचं आहे, थोडंसं घट्टसरच पीठ ठेवा. आता आपण याच्यामध्ये रवा घातला आहे म्हणून एक 5 मिनटं याला झाकून ठेवा, रवा छान फुलेल. हे पहा, 5 मिनटानंतर पीठ थोडंसं घट्ट होतं रवा घातल्यामुळं. वरतून थोडीशी कोथिंबीर आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रकारे कन्सिस्टन्सी हवी आहे, थोडीशी घट्टसर अशी. आता आपण असेही उत्तप्पे करू शकतो, पण थोडंसं सुंदर दिसण्यासाठी, अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी मी कांदा आणि कांदापात घेतली आहे. कांदापातच्या ऐवजी तुम्ही कोथिंबीर घेतली तरी चालेल. थोडेसे चिली फ्लेक्स आणि वरतून मीठ टाकून घेतलं आहे आणि चाट मसाला. मध्येही आपण लाल तिखट मीठ घातलं आहे, त्याच्यामुळे वरतून घालताना थोडंसं कमीच घाला किंवा काश्मीरी लाल मिरची घाला, त्यांनी रंग येतो आणि तिखट नाही लागत. तव्याला तेल लावून घेतलं आहे आणि छोटे छोटे उत्तप्पे जसं टिफिनमध्ये मुलांना देण्यासाठी आपण छोटे छोटे करतो त्याच प्रकारे हे असेही छान लागतात. आणि वरतून थोडासा कांदा, कांदापात, कोथिंबीर टाकली तर दिसायलाही छान दिसतं, मुलं आवडीने खातात. थोडंसं तेल टाकून त्याला एक 5 मिनटं छान शिजू द्यायचं आणि दुसऱ्या साईडनी परत परतून शिजून घ्यायचं आहे. हे असंही संध्याकाळच्या नाश्त्यासाठी अगदी 5 मिनटात बनतात झटपट, किंवा रात्री काही हलकं फुलकं खाण्यासाठी टेस्टी आपला नाश्ता रेडी आहे. कुठल्याही चटणीसोबत किंवा सॉससोबतही छान लागतो. एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात 2 चमचे रवा घातला आहे आणि त्याच वाटीने मोजून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एक वाटी मी पाणी घातलं आहे, पाणी थोडं थोडं करत घाला. आता मी पाणी एकदम घातलं आहे म्हणून गुठळ्या झाला, तुम्ही थोडं थोडं करत मिक्स करून पाणी घाला म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. आता याला एक 2 मिनटं असंच रेस्ट करू देऊ, तोपर्यंत आपण भाज्या परतून घेऊया.
कढईमध्ये मी तेल टाकून शिमला मिरची, कांदा आणि गाजर किसून घेतलं आहे. याला छान परतून घ्यायचं आहे. भाज्या कच्च्या घातल्या तरीही चालतील, पण परतून घेतल्यानंतर थोडंसं मऊ होतात आपले धिरडे आणि खायलाही चांगले लागतात. मी लाल तिखट, हळद आणि धने पावडर घातलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे भाज्या छान परतून घ्यायच्यात. खूप जास्त शिजून नाही घ्यायचं. थोड्याशा मऊ झाल्या की काढून थोडं थंड करून घ्यायचं आहे. हे पहा, आता ह्याला थंड करून आता आपले आपण बॅटरमध्ये टाकून घेऊया. हे पहा, थोडंसं घट्ट झालं हे पीठ. आपण 2 वाट्या याच्यामध्ये आधी पाणी घातलं आहे. आता भाज्या घातल्यात, थोडीशी कोथिंबीर, याला छान मिक्स करून परत अजून 1 वाटी पाणी घातलं आहे. साधारण ह्याला 3 वाट्या पाणी लागतं. जसं रवा जाड किंवा बारीक असेल किंवा पीठ बारीक किंवा जाड असेल त्यानुसार पाणी कमी जास्त होऊ शकतं, पण 3 वाट्या पाणी परफेक्ट आहे. आता तव्याला तेल लावून तवा छान गरम करून घ्यायचा, म्हणजे छान जाळी पडते. आता या प्रकारे आपण धिरडे टाकून घेऊया. अगदी झटपट बनतात. रात्रीच्या जेवणासाठी काहीतरी हलकं फुलकं खायचं असेल तर नक्की या प्रकारे धिरडे किंवा चटणीसोबत, पुदिना चटणीसोबत किंवा सॉससोबतही छान लागतात. 1-2 मिनिटानंतर लगेच परतून घेऊया. वरतून थोडंसं तेल लावा. हे साईडने थोड्या कडा निघाला. हे खायलाही टेस्टी लागतात आणि पचायलाही हलके फुलके असतात. तुम्हाला माझ्या दोन्ही रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसाठी. Thank you.